सर्वांना नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आणि त्या अपडेटचा अर्थ काय आहे, आणि तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे मी जे अंदाज सांगतोय बऱ्यापैकी मी सांगितलेल्या गोष्टी खऱ्या होतात. तर मी असं नाही म्हणत की शंभर टक्केच गोष्टी खऱ्या होतात, परंतु आज जे मी तुम्हाला बातमी सांगणार आहे ही सर्वांसाठी खूप महत्त्वाची आहे. बऱ्याचशा माता भगिनींच्या मनामधला एक जो काही येणाऱ्या टायमामधला जो काही प्रश्न राहणार होता त्यांच्या मनामध्ये खेळत, तर तो प्रश्न थांबेल. आणि ती बातमी कोणची आहे मी तुम्हाला ते सांगतोय. पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे आहे का? जर असेल तर तुमच्यासाठी खरंच हा व्हिडिओ खूप चांगला आणि आनंदाची बाब देणारा ठरणार आहे. त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. बघा, रेशन कार्ड तुमच्याकडे आहे का? आणि रेशन कार्ड फक्त कोणतं पाहिजे आहे? पिवळे रेशन कार्ड असतं ना, त्याला शिधापत्रिका किंवा आपण पिवळे रेशन कार्ड आपण असं पण म्हणू शकतो, किंवा एक दुसऱ्या पण प्रकारचं रेशन कार्ड असतं त्याला आपण केशरी रेशन कार्ड म्हणतो. मी व्हाईट रेशन कार्डबद्दल बोलायलो नाही, मी बोलतो आहे दोन प्रकारच्या रेशन कार्डबद्दल. एक तर पिवळं किंवा दुसरे आहे केशरी. पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड जर असेल तर लक्षात ठेवा, टेन्शन घेऊ नका, कारण तुमच्या फॉर्मला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगायलो आहे. आता तुम्ही म्हणाल की यावर काही म्हणजे त्याला आपण म्हणूयात की आधिकारिक काही माहिती आहे का आपल्याकडे, तर हो, ती पण मी सांगणार आहे, पण तुम्हाला त्याच्यामधला अर्थ काय निघतो हे व्यवस्थित समजून सांगणार आहे कमीत कमी शब्दामध्ये. पहिलं तर आपण एक एक मी आदितीताई तटकरे राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आहेत, त्या पण काय बोलल्या, त्यांनी काय घोषणा केली याबद्दल पण मी बोलणार आहे. पिवळे किंवा रेशनिंग कार्ड, केशरी रेशन कार्ड, हे बघा, या असं असतं पिवळं कार्ड आणि हे असतं याप्रमाणे रेशनी आपलं केशरी कार्ड. तर व्हाईट कार्डबद्दल मी बोलायला नाही, मी तुम्हाला परत सांगायलो आहे. बघा, मुद्दा नंबर एक, पिवळे किंवा रेशन कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तुमच्या फॉर्मची पडताळणी होणार नाही हे मी तुम्हाला सांगायलो आहे. शक्यता नव्याण्णव टक्के नाही होणार नाही अशा प्रकारची स्वतः राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी घोषणा केलेली आहे. त्यांनी बोलताना ते स्पष्ट केलेलं आहे की त्याचं कारण पण आहे की पिवळं किंवा रेशे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड जे असतात तर अशा कुटुंबाचे, कारण कुटुंबाचं एक वे स्वतंत्र हे असतं, म्हणजे त्यामध्ये मग वेगवेगळ्या लोकांचे नाव असतात रेशन कार्ड, आणि त्या रे त्या कुटुंबाचं उत्पन्न हे एक लाख असतं, हे तुम्ही पहिल्यांदा समजून जा. म्हणजे जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर जनरली त्या कुटुंबाचं उत्पन्न किती असतं, एक ते दीड लाख रुपयापर्यंतच असतं. खरं तर म्हणजे जर नियमानुसार जर पाहिलं तर मग एक एक लाख. पण जर मग तुम्हाला या प्रकारचं तुमच्याकडे जर रेशन कार्ड असेल, याच्या आधारावर जर तुम्ही फॉर्म भरला असेल लाडकी बहीण योजनेचा, तर माझ्या मते तुम्हाला कोणत्याच प्रकारची काळजी करायची गरज पडणार नाही, हे मी तुम्हाला सांगावलं. फक्त तुमच्याकडे फोर व्हीलर वगैरे त्या गोष्टी ज्या आहेत त्या फक्त तुम्ही पहा, पण मात्र तुम्हाला उत्पन्नाच्या आधारावर कधीही प्रॉब्लेम येणार नाही, तुमच्या फॉर्मला पण प्रॉब्लेम येणार नाही. उलट तुम्ही एकदम ताकदीनं जे आहे तुम्हाला लाभ मिळेल यासाठी जे आहे जे काही डॉक्युमेंट्स लागतात वगैरे वगैरे त्या गोष्टीची जी प की पुरवणी करा आणि पटकन तुम्हाला लाभ मिळाला पाहिजे यासाठी प्रयत्न करा.
पहिला मुद्दा क्लिअर झाला का मग, की पिवळे रेशन कार्ड आणि केसरी रेशन कार्ड असेल तर त्या माता भगिनींचे फॉर्म हे त्यांची पडताळणी होणार नाही, म्हणजे स्क्रुटिनी, इंग्रजीमध्ये स्क्रुटिनी होणार नाही, म्हणजे फेर तपासणी होणार नाही. काहीही टेन्शन घेऊ नका, कुणाचं काहीही ऐकू नका, मस्त निवांत राहा. दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा बघा, तुम्ही असं म्हणाल की सर आपण एवढं का बरं आपण कॉन्फिडन्सनं सांगायलो आहे किंवा एवढं का म्हणजे आत्मविश्वासानं सांगायलो आहे, कारण नेहमीप्रमाणे मी तुम्हाला जी बी काही माहिती सांगतो आहे वरवरची माहिती न सांगता त्याच्यामधला अर्थ सांगतो आणि अभ्यासपूर्वक तुम्हाला माहिती देतो. बघा, आणि याच्यामध्ये हे बी सांगतोय, असं नाही की आपली हंड्रेड पर्सेंटच खरी होती माहिती, पण जर तुम्ही मला बऱ्याचशा दिवसापासून फॉलो करीत असताना तर तुम्हाला माहिती आहे की मी बोललेल्या गोष्टी किती खऱ्या होतात. आता बघा एक मुद्दा की उत्पन्नाचा दाखला लागेल का ज्यांच्याकडे पिवळे किंवा रेशन कार्ड हे आहे, केशरी रेशन कार्ड आहे, सर भविष्यात लागेल का हो आम्हाला, कशासाठी? तर लाडकी बहीण योजनेसाठी उत्पन्नाचा दाखला लागेल का? उत्तर आहे नाही. कसं काय बरं असं नाही? त्याचं साधं सिंपल उत्तर आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या सरकारच्या नियमानुसारच आपण पाहूयात. त्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे बघा, तुम्हाला वाचून दाखवतो. लाडकी बहीण या योजनेच्या पोर्टलवरच माहिती दिलेली आहे बघा. वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. त्याच्यामधला पहिला मुद्दा, मुद्दा नंबर एक, पिवळे किंवा केशरी शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड असल्यास उत्पन्न प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. एकदम परत एकदा सांगतो, आधिकारिक माहिती आहे, ऑथेंटिसिटी आहे, याच्यामध्ये जे काही आपल्याकडे तो प्रूफ आहे आणि यामुळे सांगतोय आदितीताई तटकरे यांनी काल एक विधान केलं आहे आणि त्या विधानाचा अर्थ मी तुम्हाला समजून सांगायलो आहे की तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर काळजी करायची गरज नाही. ही तुमच्यासाठी खूप खुशखबर राहणार आहे. येणाऱ्या टायमात तुमच्या फॉर्मला काहीही होणार नाही, कोणीही काही बोलू द्या, काही काळजी करायची गरज पडणार नाही. बघा मी परत सांगतो तुम्हाला, पिवळे इथे दिसते पिवळी किंवा केशरी शिधापत्रिका असल्यास उत्पन्न प्रमाणपत्राची आवश्यकता लागणार नाही. आणि हेही सांगतो की ह्या दोन पि जे काही रेशन कार्ड जे असतात, प-, ज्या शिधापत्रिका ज्या असतात, तर जनरली त्यांचं एक लाखापेक्षा कमीच उत्पन्न असतं, त्यावेळेसच अशा प्रकारच्या शिधापत्रिका शक्यतो दिल्या जातात, हेही तुम्हाला माहीत असायला पाहिजे. आता पुढे आदितीताई तटकरे यांनी काय यावर भाष्य केलेलं आहे तर ते पण एकदा मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुमच्या डोक्यामधला जो काही, अ, मुद्दा आहे ना तो क्लिअर होईल की खरंच पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर अडचण येते का नाही, का थोडी आम्हाला आणखी काळजी करायची गरज आहे, तर ते एकदा ऐका. माझ्या मते काही अडचण येत नाही. बघा,
आकडेवारी आहे का? जर क्रॉस व्हेरिफिकेशन झालं तर इतकी आकडेवारी ती खालावेल म्हणून.
आम्ही सुरुवातीपासूनच या संदर्भातली भूमिका स्पष्ट केलेली आहे की क्रॉस व्हेरिफिकेशन किंवा स्क्रुटिनी आम्ही अडीच कोटी लाभार्थ्यांचं पूर्णपणाने करणार नाही. पिवळा आणि केशरी कार्डधारक जे आहेत त्यांचं उत्पन्न एक लाखापेक्षा कमीच आहे म्हणून ते पिवळे आणि केशरी कार्डधारक आहेत. त्याच्यामुळे ती जी संख्या आहे ही साधारणपणे दीड कोटीपेक्षा सुमारे त्या त्याच्यापेक्षा अधिक जात असते. त्याच्यामुळे तिथं स्क्रुटिनी किंवा क्रॉस व्हेरिफिकेशन करण्याचा काही विषय येत नाही.
मी तुम्हाला नेहमी सांगतो की मी तुम्हाला छोटूशा गोष्टीचा अर्थ सांगतो की येणाऱ्या टायमामध्ये तुम्हाला कोणाला अडचण येणार नाही, जेणेकरून तुम्हाला आपल्या या चॅनलवर एकदम खात्रीशीर माहिती मिळावी. तुम्ही विश्वासाने ज्या गोष्टी पाहता तर तो विश्वास तुम्हाला तो तुमचा कायम राहावा, त्यासाठी मी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीचे अंतर्भीत अर्थ काय आहेत हे मी माझ्या भाषेमध्ये सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. स्वतः आदिती तटकरे म्हणलेले आहेत की पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड त्यांचं उत्पन्न हे एक लाखापेक्षा कमी असतं वार्षिक, त्यामुळे त्या कुटुंबाच्या लाभार्थी म्हणजे लाडक्या बहिणीच्या लाभार्थी अर्थात त्यांना त्यांच्या फॉर्मची स्क्रुटिनी करण्याचा काही संबंधही येत नाही. आणि ऑब्व्हियसली त्यांनी जसं सांगितलं की सरसकट फॉर्मची तपासणी होणार नाही, पण तुम्हाला तर काही गरजच नाही आहे. तुम्हाला तर कुठल्याच प्रकारची तुमच्या मनामध्ये जे काही चिंता आहे की पिवळे आणि केशरी रेशन कार्ड माझ्याकडे आहे आणि मला काळजी करायची गरज आहे का, तर त्याचं उत्तर आहे अजिबात नाही. फक्त तुम्ही फक्त एवढंच पहा की फोर व्हीलर तुमच्याकडे आहे का, ती जर तेवढंच जर तुम्हाला आली तर अडचण येईल, अदरवाईज तुम्हाला कोणतीच अडचण येणार नाही. त्यामुळे कोणीही काहीही म्हणलं तरीही लक्ष देऊ नका. तुर्तास जास्त व्हिडिओ मी मोठा करणार नाही, पण एक लक्षात ठेवा, जर तुमच्याकडे पिवळे किंवा रेश केशरी रेशन कार्ड असेल तर नंबर एक उत्पन्न प्रमाणपत्राची तुम्हाला लाडकी बहीणसाठी गरज लागणार नाही, भविष्यात पण ते मागणार नाहीत, कारण की त्यांनी स्पष्ट माहिती दिलेली आहे. त्यामुळे हे पण मी तुमच्या डोक्यात क्लिअर करून टाकायला आहे, तुमच्या डोक्यामध्ये तो पॉईंट एकदम क्लिअर करतो. दुसरा मुद्दा मी जसं सांगितलेला आहे त्याप्रमाणे तुम्हाला जर का पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर फॉर्मची पडताळणीही होणार नाही. अशा प्रकारे या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये आणखी काही वेगळा प्रश्न असेल या व्हिडिओच्या खास करून संदर्भात तर नक्की मला कमेंट्समध्ये विचारा. आपल्याच एकमेव चॅनल आहे आपलं की त्या चॅनलवर बऱ्याचशा माता भगिनी इतके वेगवेगळ्या प्रश्नांचे उत्तरे जे आहे मला विचारतात, तर माहीत त्यांना माहीत आहे की याच चॅनलवर याच व्यक्तीच्या द्वारे आम्हाला ती माहिती दिल्या जाऊ शकते आणि त्यांना खात्रीने ते मला विचारतात आणि नेहमी तुमच्या उत्तराला मी जे आहे प्रामाणिक प्रयत्नाने उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल मी परत सांगतोय, ही खुशखबर आहे पिवळे आणि केशरी रेशन कार्डबद्दल. मी आता जास्तच तुम्हाला लय खूपच एक्सायटेड होऊन सांगत नाही, खुशखबर खुशखबर असं न करता मी तुम्हाला एकदम जेंटल वेनं सांगायलो आहे की पिवळे आणि रे केशरी रेशन कार्डवाल्या माता भगिनींना काळजी करायची गरज नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.